आणि आता बातमी आहे सुरेश कलमाडी यांच्या संदर्भात, कारण कॉमनवेल्थ घोटाळ्यात सुरेश कलमाडींना क्लीन चिट मिळाले. ईडीकडून कोर्टात क्लोजर रिपोर्ट दाखल करण्यात आलाय. दिल्ली न्यायालयाकडून निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. कॉमनवेल्थ गेम्सशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणातून दिल्लीच्या एका न्यायालयानं Congress नेते सुरेश कलमाडी यांना निर्दोष मुक्त केलंय.
त्यांच्यावर जो कॉमनवेल्थच्या भ्रष्टाचाराचा आरोप होता तो या ठिकाणी कोर्टातर्फे रद्द करण्यात आलेला आहे. कोणत्याही प्रकारचे पुरावे या भ्रष्टाचाराचे या 15 वर्षामध्ये सरकारला मिळालेले नाहीत आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी आणि दुकानदार असलेले अण्णा हजारे आणि केजरीवाल यांनी ज्या पद्धतीने कॉमनवेल्थमध्ये आरोप केले होते भ्रष्टाचाराचे, आज न्यायालयाने माननीय सुरेशभाई कलमाडी यांना क्लीन चिट दिलेले आहे.
कॉमनवेल्थ घोटाळा काय आहे पाहूयात. 2010 मध्ये कॉमनवेल्थ क्रीडा स्पर्धांवेळी कलमाडी Congress चे खासदार होते. त्यानंतर कॉमनवेल्थची जबाबदारी सुरेश कलमाडींकडे होती. स्पर्धेत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार आणि अनियमितता झाल्याचा आरोप करण्यात आला. सीबीआय आणि ईडीची स्वतंत्र चौकशी. ईडीच्या सखोल चौकशीनंतरही कोणताही गुन्हा सिद्ध झाला नाही. ईडीकडून क्लोजर रिपोर्ट दाखल करण्यात आला. न्यायालयानं क्लोजर रिपोर्टला मंजुरी दिली.